Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आज सकाळच्या सुमारास जीवघेणा हल्ला झालेल्या आकाश धनवटेचा उपचारादरम्यान मृत्यू. नाशिकच्या कॉलेज रोड परिसरात असलेल्या पंडित कॉलनी लेन नंबर 2 या ठिकाणी मंगळवारी सकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान एका 22 वर्षीय युवकावर 2 ते 3 अज्ञात व्यक्तींनी जुन्या वादाची कुरापत काढून धारदार कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यात आकाश संतोष धनवटे, राहणार गोदावरी नगर, अशोक स्तंभ, नाशिक, वय वर्ष 22 असं जखमी झालेल्या तरुणाचं आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करून पुढील उपचारादरम्यानसाठी गंगापूर रोडवरील सिद्धिविनायक रुग्णालयात औषध उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र उपचारादरम्यान दुपारी 3 वाजेच्या सुमारास डॉक्टरांनी मृत घोषित केलं आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आलं असून या घटनेतील 3 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Nashik.